ओम नमः शिवाय. मित्रांनो, वयाच्या साठीनंतर आपल्या शरीरात अनेक बदल घडू लागतात. पूर्वी लहान सहान त्रास वाटणाऱ्या गोष्टी आता त्रासदायक वाटू लागतात. त्यातलाच एक त्रास म्हणजे उचकी सारखे लागणे. काही वेळा जेवताना, काही वेळा रिकाम्या पोटी, तर काही वेळा रात्री झोपताना पण उचकी सतत लागते आणि कितीही पाणी प्यायलं तरी ती थांबत नाही. मग प्रश्न पडतो, ही उचकी लागण्यामागे नक्की कारण काय आहे? सर्वप्रथम हे लक्षात घ्या की उचकी हा आजार नाही, ती शरीराची एक स्वाभाविक प्रतिक्रिया आहे. सर्वप्रथम हे लक्षात घ्या की उचकी हा आजार नाही, ती शरीराची एक स्वाभाविक प्रतिक्रिया आहे. आपला डायफ्रॅम म्हणजेच छातीखालचा श्वसन नियंत्रण करणारा स्नायू अचानक आकुंचन घेतो आणि त्याचवेळी आपले स्वरयंत्र बंद होते, तेव्हा ही असा आवाज येतो. हाच उचकीचा क्षण असतो. पण साठ वर्षानंतर ही उचकी वारंवार लागते तर त्यामागे काही कारणे असू शकतात. पहिलं कारण म्हणजे पचनशक्ती कमी होणे. वयानुसार आपल्या पचनसंस्थेचे कार्य मंदावते. जेवल्यानंतर गॅस तयार होतो, अन्न पोटात जास्त वेळ राहते आणि त्यातून डायफ्रॅमवर दाब येतो. परिणामी उचकी लागते. त्यामुळे वारंवार उचकी लागणं हे पचनाच्या कमजोरीचे लक्षण असू शकते. मित्रांनो, इथंपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. दुसरं कारण म्हणजे पाणी किंवा अन्न वेगाने गिळणे. अनेक जण पाणी पटकन पितात, चावून न खाता अन्न गिळतात. त्यामुळे हवाही आत जाते आणि ती हवा डायफ्रॅमला त्रास देते. त्यामुळे नेहमी हळू, शांतपणे जेवा, प्रत्येक घास नीट चावून खा. तिसरं कारण म्हणजे औषधांचा परिणाम. वयानुसार आपण दररोज काही औषधे घेतो, जसे की बी पी, डायबिटीज किंवा ॲसिडिटीसाठी. काही औषधांमुळे घशातील किंवा पोटातील नसा संवेदनशील होतात आणि त्यामुळे उचकी लागते. जर अशी उचकी सतत लागत असेल तर तुमच्या डॉक्टरांशी बोलून औषध बदलण्याचा सल्ला घ्या. चौथं कारण म्हणजे ॲसिडिटी. वयानुसार अन्ननलिकेची झडप कमजोर होते, त्यामुळे ॲसिड परत वर येते आणि त्यामुळे उचकी, घसा जळजळ किंवा ढेकर या गोष्टी वाढतात. अशावेळी जेवणानंतर लगेच झोपू नका. किमान तीस मिनिटं चालून घ्या आणि झोपताना उशा थोडी उंच ठेवा. पाचवं कारण म्हणजे ताणतणाव आणि भावनिक कारणं. होय, हे खरं आहे. काही वेळा सतत उचकी लागण्यामागे मानसिक कारणं असतात. काळजी, चिंता किंवा एकटेपणामुळे शरीरात अनावश्यक ताण निर्माण होतो आणि त्याचा परिणाम डायफ्रॅमवर होऊन उचकी सुरू होते. म्हणून मन शांत ठेवणे, श्वसनाचे व्यायाम करणे, ध्यान करणे हे सवयीने करा.
आता पाहूया काही सोपे घरगुती उपाय ज्यांनी उचकी लगेच थांबवता येते. पहिला उपाय म्हणजे थंड पाणी थोडं थोडं प्या, एकदम नाही. तर घोट घोट घेतलं तर डायफ्रॅमला आराम मिळतो आणि उचकी थांबते. दुसरा उपाय म्हणजे थोडा गूळ आणि साजूक तूप तोंडात ठेवा. यामुळे ॲसिडिटी कमी होते आणि पोटाला थंडावा मिळतो. तिसरा उपाय म्हणजे दीर्घ श्वास घ्या आणि काही सेकंद श्वास रोका. त्यामुळे डायफ्रॅमचा आकुंचन थांबतो आणि उचकी हळूहळू कमी होते. चौथा उपाय म्हणजे थोडं आलं आणि मध एकत्र करून खा. हे संयोजन पोटातील वात आणि ॲसिडिटी कमी करते. पाचवा उपाय म्हणजे थोडं पाणी पिताना डोकं खाली झुकवून प्या. हा उपाय थोडा वेगळा वाटेल, पण अनेकांना लगेच आराम देतो. जर उचकी काही सेकंदात थांबत नसेल आणि दोन तीन तासांपेक्षा जास्त टिकत असेल किंवा दररोज वारंवार लागते, तर ही साधी गोष्ट नाही. काही वेळा हे लिव्हर, पोट किंवा नर्व्हस सिस्टीमशी संबंधित समस्येचे संकेत असू शकतात. विशेषतः जर उचकीसोबत मळमळ, पोट फुगणं, वजन कमी होणं किंवा भूक कमी होणं असे लक्षण दिसत असतील तर डॉक्टरांकडे नक्की जा. अनेक वेळा आपण म्हणतो, साधी उचकी आहे, थांबेल, पण वयानुसार शरीराची संवेदनशीलता वाढलेली असते, म्हणून दुर्लक्ष नको. डॉक्टरांकडून एकदा तपासणी करून घ्या. आता एक महत्त्वाचा मुद्दा, झोपण्यापूर्वी उचकी लागते का? जर होय तर रात्रीचे जेवण हलके घ्या. आंबट, तिखट आणि तळलेले पदार्थ शक्यतो टाळा. झोपण्याआधी गार दूध किंवा कोमट पाणी प्या आणि जेवल्यानंतर लगेच झोपू नका, थोडं चालून घ्या. आपले वय वाढल्यावर आपल्याला छोट्या सवयींचा फार मोठा परिणाम जाणवतो. त्यामुळे थोडे बदल केले तरी शरीर आपल्याला लगेच प्रतिसाद देते. जसे दिवसातून पुरेसे पाणी पिणे, सकाळी चालणे, वेळेवर झोपणे आणि मनात आनंद ठेवणे. मित्रांनो, लक्षात ठेवा, उचकी हे शरीराचे एक सिग्नल आहे. तो सिग्नल आपल्याला सांगतो की पचनसंस्था, ताणतणाव किंवा आहार यामध्ये काही बदल गरजेचे आहेत. त्यामुळे तो सिग्नल ऐका आणि शरीराला थोडं प्रेम द्या. मित्रांनो, उचकी ही फक्त त्रास नाही, ती तुमच्या शरीराची चेतावणी आहे. जर तुम्ही ती वेळेत ऐकली तर शरीर आयुष्यभर साथ देईल, पण दुर्लक्ष केलं तर ही छोटी उचकी मोठा आजार होऊ शकते. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा आहे हे लिहायला विसरू नका.